नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं नुकसान झालेलं होतं त्या सर्व शेतकऱ्यांना लवकरच मदत देणार असे घोषणा हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली होती आणि त्याबद्दलच आज शासनाने एक नवा GR काढून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं नुकसान झालेलं होतं त्या सर्व शेतकऱ्यांच्या जिरायत, बागायत तसेच बहुवार्षिक पिकांसाठी वाढीव दराने मदत करण्यासाठी शासनाने आज एक नवीन GR काढलेला आहे आणि त्या GRनुसार शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट आणि त्याबरोबरच नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत. तर आजचा हा 1 जानेवारी 2024चा शासन GR आहे. त्यामध्ये शासनाचा निर्णय काय आहे बघा. तर नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी जी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित जी रक्कम दिली जात होती त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. तर जिरायत पिकांसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर ही मदत 3 हेक्टरच्या मर्यादित असणार आहे. तर 2 नंबरला आहे बागायत पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत 17,000 रुपये प्रति हेक्टर अशी केली जात होती ती मदत आता 27,000 रुपये प्रति हेक्टर केली जाणार आहे आणि 3 हेक्टरची इथे मर्यादा ठेवलेली आहे. आणि नंबर 3ला आहे बहुवार्षिक पिके. तर बहुवार्षिक पिकांसाठी जी 22,500 रुपये प्रति हेक्टर मदत केली जात होती ती आता 36,000 रुपये केली जाणार आहे आणि त्याची मर्यादा देखील 2 हेक्टरवरून 3 हेक्टर एवढी केलेली आहे. तर ही मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासनाच्या निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरिता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदेय राहील. तर नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अवकाळी पावसाबद्दल शासनाने शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा केलेली आहे. तर तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.